हाती येणं नाही हाती जाणं चिंता तुला कसली मग उदासी म्हण सोड चिंता भविष्याची जग वर्तमान होणार आहे ते जे लिहिलं पुन्हा हाती येणं नाही हाती जाणं चिंता तुला कसली मग उदासी म्हण सोड चिंता भविष्याची जग वर्तमान होणार आहे ते जे लिहिलं निसर्गानं घेऊन हास्याची ढाल आणि हास्याची तलवार मिळवायचा प्रत्येक क्षणावरती विजय घेऊन हास्याचे ढाल आणि हास्याची, हास्याची तलवार मिळवायचा प्रत्येक क्षणावरती विजय हरलोच कधी खचलोच कधी मुखातून एकच जयघोष करायचा छत्रपती शिवाजी महाराज की छत्रपती शिवाजी महाराज की छत्रपती शिवाजी महाराज की बा आता कुठं तुमच्या जोशाला लक्षात ठेवा बरं वाटलं या तुमचा जोश बघून तुमच्या या गावाबद्दल शाळेबद्दल मी दोनच वाक्य म्हणेन ज्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या मुळ या जगाच्या जा जा नकाशावर आज महाराष्ट्राचं नाव आहे ज्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या मुलं या जगाच्या नकाशावर आज महाराष्ट्राचं नाव आहे त्या छत्रपती शिवाजी महाराज विचारानं प्रेरित झालेलं नान्नी शाळा आणि नान्नी एक गाव आहे लक्षात ठेवा तुम्हाला एवढंच सांगेन दादा नो कोरानो आता सगळ्यात महत्वाच्या विषयाचं आहे संस्कारक्षम जीवन आपल्याला शिक्षणाची गरज आहे तर संस्कार म्हणजे काय तर मातानो पालकांना तुम्हाला एवढंच सांगणार आहे पहिल्यांदा आज आपण समजून घेऊया जसं आपल्या भारताची जर संपूर्ण भारत व्यवस्थित चालत असेल चार स्तंभ फार महत्वाचे आहेत शासन प्रशासन न्यायपालिका आणि पत्रकारिता अगदी तसंच आहे या मुलांना जर घडवायचं असेल तर तीन स्तंभ फार महत्वाचे आहेत जर आपल्या जगाला महासत्ता घडवायचं असेल जगाला जर एक नंबरचा देश घडवायचा असेल तरी तरुण पिढी घडवणं गरजेचं आहे आणि हे तरुण पिढी घडवण्यासाठी महत्त्वाचे तीन स्तंभ आहेत एक म्हणजे बालक दुसरा पालक आणि तिसरा म्हणजे शिक्षक आहे लक्ष ठेवा या तिघांनी जर एकत्र ये येऊन काम केलं तरच ही मुलं घडू शकतात आणि पहिल्यांदा बालकांना आणि पालकांना तुमच्या सर्व पालकांना सांगणार ज्या प्रॉपर्टीचा ड्रायव्हर म्हणजे तुमचा मुलगा जर चांगला नसेल जर संस्कारी घडला नाही जर तुमचा मुलगा झाला जर तुमचा मुलगा चुकीच्या लागून गुंड झाला जर तुमचा मुलगा चुकीच्या लोकांच्या राहून चुकीच्या मार्गाला लागला तुमची अर्बो खरबो रुपयाची जरी प्रॉपर्टी असेल ती संपवायला एक वर्ष सुद्धा तुमचा पोरगा लावणार नाही लक्षात ठेवा त्यामुळे तुमचं जर खरं भविष्य काय असेल तर ही पोरात लक्षात ठेवा मग आपल्याला काय करायचंय तर या पिढीला म्हणजे तुमच्या भविष्याला कसं घडवायचं याच्यावरती चर्चा करायची तर पहिल्यांदा ही प्रक्रिया समजून घेऊया तुम्हाला वाटत असेल मुलांना सांगून शिकवून मुलं घडतात लक्षात ठेवा आजकालच्या मुलांना फक्त सांगू नका अभ्यास करा म्हणून अभ्यास का करायचा हे आपण सांगितलं नाही बघा रामकृष्ण हरी प्रत्येक जण म्हणतो म्हणता का पोरून भेटले की वारकरी म्हणतात रामकृष्ण हरी म्हणतात का म्हणा रामकृष्ण हरी म्हणा रामकृष्ण हरी पण आजपर्यंत तुम्हाला कुणी सांगितलं का रामकृष्ण हरी का म्हणायचं रामकृष्ण विठ्ठल का म्हणायचं नाही रामकृष्ण साई का म्हणायचं नाही रामकृष्ण हरी का म्हणायचं याच्या पाठी मग लॉजिक आहे हे तुम्हाला कोणी सांगितलं हे मातानो आपण आपल्या मुलांना सांगितलं नाही आपण फक्त म्हणतो बाळा उठलं की रामकृष्ण हरी म्हण माऊली भेटली की आपण म्हणतो जय रामकृष्ण हरी तो पण म्हणतो रामकृष्ण हरी तर लक्षात ठेवा पुरानो याच्या पाठी मग लॉजिक आहे तर मातानो पालकानो जर मुलांना घडवायचं असेल आता आपण अभ्यासाला आपण सुद्धा लागलं पाहिजे लक्ष ठेवा तुम्ही म्हणत असाल माझ्याकडे प्रॉपर्टी आहे माझ्याकडे पैसे आहेत माझे मित्र आहेत माझे काका आमदार आहेत खासदार आहेत कोणी कुणाचं नसतं लक्ष ठेवा या जगातला सर्वात शूरवीर माणूस रामचंद्र होते बरोबर आहे का त्यांच्या पत्नीला रावणानं हराण केलं कुणी होतं का तिथं कुणी नसतं रावण एवढा मोठा श्रेष्ठ होता लंका जळाली कुणी आलं का तिला कुणी सुद्धा येऊ शकत नाही तुमचं रक्षण तुम्हाला करायचंय म्हणून म्हणतो मातानो पितानो आपल्या पोराला घडवायची जबाबदारी आपण स्वतः घ्यायचे लक्षात ठेवा रामकृष्ण हरी का म्हणायचं मी तुम्हाला सांगतो हे मला पण काही माहित नव्हतं मी सुद्धा ज्यावेळी व्याख्यान करायला सुरुवात केली मागच्या वर्षी सुरुवात केल्यानंतर तिथंच कार्यक्रम माझा झाला दा दा होता तर मला बोलताना माझे शब्द बरेच मध्ये मध्ये बरेच शब्द अडखळायचे तर माझ्या एका मित्रानं मला सांगितलं की बाबा जर तुला या व्याख्यानामध्ये जर पाठांतर करायचं असेल शब्दावरती कमांड करायची असेल त्यांनी मला एक शब्द दिला तो शब्द सारखा सारखा म्हणायचा तो शब्द काय होता कोरोना लक्षात ठेवा तो शब्द होता ही मळक मडकही मळक बघा फडकही मळक मळकही मडक पण मळक्या फडक्यानं कधी मळक मडक पुसायचं नाही कारण असं केलं तर मळक्या फडक्याचा मळ मळक्या मडक्याला लागेल किंवा मळक्या मडक्याचा मळ मळक्या फडक्याला लागेल म्हणून आयुष्यात मळक्या पडक्यानं मळक मळक पुसायचं नाही आता हे हळूहळू बोललं ठीक आहे ते फास्ट कसं बोलायचं सांगा एकदा तुला प्रयत्न केला ते पडक मळक मळक सगळं का गोंधळ झाला त्याला म्हटलं बाबा मला काही फास्ट बोलायचं जमत नाही मग तो म्हणला एक काम करा ज्यावेळेस तुम्हाला बोलायचं त्याच्यावर हरी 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 म्हणा म्हणला मला आश्चर्य नाही वाटलं म्हणजे धार्मिक माणूस दिसतंय हरे हरी का म्हणायचं म्हणून बघा म्हणला मग मी हरी हरी म्हणायचं चालू केलं मी म्हटलं किती वेळा म्हणायचं तो म्हटला तुम्हाला जेवढा वेळा म्हणायचंय ना तेवढ्या वेळा तुम्ही हरी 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 म्हणा मी म्हणायला चालू केलं मोरांरे हरी आता काय प्रॅक्टिस तर करायचंय कुणाला तर गुरु म्हणायचंय सांगितलंय म्हणजे काहीतरी तथ्य असेल लक्ष ठेवा मग मी हरी हरी हरे हरी म्हणायला चालू केलं ज्यावेळी पन्नास शंभर वेळा हरे हरी म्हणलं आणि मी ज्यावेळी स्पीड मध्ये चालू केलं फडकई मडकई मळक मडक्या फडक्याला कधी मुळक मडक पुसायचं नाही असं केलं तर मळक्या फडक्याचा मुळ मडक्या लागेल किंवा मळक्या मडक्याचा मूळ मळक्या फडक्याला लागेल म्हणून आयुष्यात कधीही मळक्या फडक्यानं मुळक मडक पुसायचो नाही मला जमलं लगेच तर मित्रांना फोन केला आणि हे कसं काय साध्य ही काय जादू आहे का आपण लक्षात ठेवा मी कुठल्या धर्माचा कुठल्या पंथाचा प्रचार करायला आलो नाही पूर्वीची लोक हुशार त्याच्यामुळे गमक लक्षात घ्या तो बोरगा म्हणला हरी हा शब्द तुमच्या ह हा शब्द घशातून येतो कंठानं येतो र हा शब्द जीबीला ताण देतो आणि कुठल्याही शब्दाचा उच्चार करताना महत्वाच्या दोन गोष्टी असतात एक आपला कंठ आणि एक आपली जीभ जेव्हा हरी म्हणतो हा कंटातून येतो आणि र हे शब्द र म्हणताना जीभ अशी वर खाली तिचा व्यायाम होतो लक्षात ठेवा मग मक, मग मक, मग त्याला गम कळालं पूर्वीची माणसं राम हरी रामकृष्ण हरी का म्हणतात पोरानं लक्ष ठेवा मातानं तुम्ही पण लक्षात ठेवा जर तुम्हाला यशाच्या शिखरावरती जायचं असेल तर जगामध्ये तीन गोष्टी महत्वाच्या एक तुमचे विचार दुसरे तुमचे आचार आणि तिसरी तुमची वाणी आता बघा अण्णासाहेब चोकोंद यांचे सुपुत्री तर बोलले ते अडखळ अडखण बोलत होते परंतु सर्वांना ऐकायला आवडत होतं कारण त्यांच्या वाणीमध्ये गोडवा होता लक्षात ठेवा याच्यापेक्षा चांगले त्यांचे वडील बोलत असताना याची गॅरंटी मी देतो कारण यशाच्या शिखरावर जर तुम्हाला जायचं असेल तीन गोष्टी तुमच्याकडे असणं टक्के महत्वाचे आहेत एक तुमचं विचार दुसरं तुमचं आचार आणि तिसरं तुमचा उच्चार म्हणजे वाणी पूर्वीची लोक हुशार होती जर तुमच्या आयुष्यामध्ये सक्सेस व्हायचं असेल तर रामाचा आचार कृष्णाचे विचार आणि हरीचा उच्चार केला तर कोरां तुम्ही लक्षात ठेवा याच्या शिखरावर शंभर टक्के नमस्कार मी सौ यश्वी गीताजे नांदिनी हायस्कूलची अध्यापिका आज आमच्या शाळेमध्ये मान्य श्री अण्णासाहेब शिंदे प्रबोधनकार यांनी आज खूप सुंदर व्याख्यान दिलं आजच्या या धावपळीच्या उघामध्ये केवळ बालकच नव्हे तर पालकच नव्हे तर शिक्षकांसाठी सुद्धा धावपळीच्या युगामध्ये संस्कारमय शिक्षण ही काळाची गरज आहे आणि या शिक्षणाच्या द्वारे अण्णासाहेब शिंदे यांनी अतिशय सुंदर विचार मांडले या विचारातून निश्चितच पालकांची सुद्धा जडणघडण होईल आणि बालकांची सुद्धा होईल शिक्षक, शिक्षक ना या नात्याने मी सांगू इच्छिते की शिक्षकांना सुद्धा आजच्या काळामध्ये या संस्कारमय शिक्षणाची शोधरी कशी देता येईल हे सरांनी आपल्या व्याख्यानातून खूप सुंदर घडवलं आणि आजच्या काळात अशा व्याख्यानाचं आयोजन होणं गरजेचं आहे आणि मी माननीय अण्णासाहेब शिंदे यांच्या विचाराने प्रेरित होऊन मी सुद्धा एक शिक्षक म्हणून नात्याने ही संस्कार पिढी घडवण्याचा प्रयत्न करेन धन्यवाद नमस्कार आज आमच्या नांदणी हायस्कूलमध्ये माननीय अण्णासाहेब शिंदेचं जे व्याख्यान झालं जो वाख्यानाचा विषय होता संस्कारमय शिक्षण ही काळाची गरज हा जो विषय त्यांनी निवडला होता तो खरोखर गरजेचा विषय आहे आजच्या आपल्या या विद्यार्थ्यांसाठी त्याचबरोबर आपल्या पाल्यासाठी अतिशय गरजेचा आणि महत्वाचा विषय त्यांनी निवडलेला आहे आणि एक शिक्षक म्हणून आणि त्याचबरोबर पालक म्हणून त्यांचे जे आजचे विचार मी ऐकले ते खरोखरच प्रबोधनपर होते आणि आजची सा, जी सामाजिक स्थिती जी आपण पाहतोय किंवा विद्यार्थ्यांची जी स्थिती पाहतोय त्यामध्ये खरोखर घरामध्ये असेल बाहेर समाजामध्ये वागणं असेल किंवा इतर ठिकाणी विद्यार्थ्यांना आपल्या पाल्याला संस्काराची गरज ही आहेच ती अगदी आपण घरातल्या आपल्या आज आजी आजोबांच्या पासून मिळत असते त्याचबरोबर शिक्षकांच्याकडून ती मिळतेच पण अशा अण्णासाहेब अनासाहेब शिंदेसारख्या लोकांची खरोखर समाजाला गरज आहे की जेणेकरून आपली आ, ही पिढी म्हणजे आपलं खरोखर पुढचं भविष्य आहे आणि हे भविष्य उज्ज्वल करण्यासाठी खरोखर एक चांगला उपक्रम ते राबवत आहेत आणि हा त्यांच्या उपक्रमासाठी त्यांनी जो काही विषय निवडलेला आहे संस्कार शिक्षण काळाची गरज तो खरोखर योग्य विषय निवडलेला आहे आणि याचा फायदा नक्कीच आमच्या विद्यार्थ्यांना आणि पाल्याला होईल अशी आणि या त्यांच्या पुढच्या कार्यासाठी मी त्यांना शुभेच्छा देते नमस्कार मी एस एम गरड नांदणी हायस्कूल नांदनी एन सी ऑफिसर आज आमच्या प्रशालेमध्ये अण्णासाहेब शिंदे यांचं व्याख्यान आयोजित करण्यात आलेलं होतं हे दुसरं व्याख्यान त्यांचं इथं संपन्न झालं पहिलं व्याख्यान मुलांसाठी होतं आणि आजचं हे व्याख्यान पुष्प दुसरं इथं आज आयोजित करण्यात आलं अण्णासाहेब चौकते यांच्या वाढदिवसानिमित्त या व्याख्यानमध्ये जे काय आज मोबाईलच्या युगात संस्कार आणि संस्कृतीचा हा होत चाललेला आहे मुलांना संस्कारक्षम शिक्षण मिळणे काळाची गरज आहे हे विचार अण्णासाहेब शिंदे यांनी खूप चांगल्या पद्धतीनं केला हे निश्चितच अभिमानास्पद आहे कारण संस्कार आणि संस्कृती विसरत चाललेल्या समाजाला पिढीला घडवण्यासाठी त्यांचे विचार खूप प्रेरणादायी ठरणार आहेत असेच विचार त्यांनी प्रत्येक शाळेतून समाजातील प्रत्येक घटकातील व्यक्तीला त्यांनी द्यावेत त्यासाठी त्यांना शुभेच्छा असे संस्कार जर सगळ्यांना मिळत गेले तर निश्चितच समाज एका चांगल्या मार्गाकडे वळेल याची मी ग्वाही देतो आणि अण्णासाहेब शिंदे यांनी आपलं जे प्रबोधनाचं काम आहे ते असंच पुढं चालू ठेवावे या शुभेच्छा देतो आणि इथं थांबतो संस्कारमय शिक्षण काळाची गरज हा विषय माननीय श्री अण्णासाहेब शिंदेने एकदम अतिशय चांगल्या प्रकारे समजावून सांगितलेलं आहे आणि आज खरोखर सर्व विद्यार्थ्यांना पाल आणि पालकांना अशा व्याख्यानाची आणि अशा प्रबोधनाची पूर्णपणे गरज असून सर्व शाळेने अण्णासाहेब शिंदेचा हा संस्कारमय शिक्षण काळाची गरज कार्यक्रम राबवावा आणि एक उज्ज्वल आणि एक चांगली पिढी घडवण्यात आपला हातभार लावा असं मला एक पालक म्हणून वाटतंय जबरदस्त दिलं प्रबोधन का खरोखर मुलांच्या विषयी कसं आपण हे घडवलं पाहिजे आणि मुलांना कसं हे केलं पाहिजे कर्तृत्वशील हे चांगले विचार सांगितलं त्याबद्दल अण्णासाहेब शिंदेच खरोखर व्याख्यान जबरदस्त आवडलं मनापासून आवडलं आणि अशी व्याख्यान प्रत्येक शाळेत प्रत्येक तालुक्यात प्रत्येक जिल्ह्याला व्हायला पाहिजे असं मला तर वाटतंय खरोखर अण्णासाहेब शिंदे जबरदस्त माणूस